सर सगळे आभारी आहेत बरं का महिला तुमच्या याच्यावर. त्यांनी भरपूर सण करून खाल्ला तुमचं, भरपूर देण करीत होत्या सगळ्या. त्या आजी त्या रात्री परत माझ्याकडे आलत्या.
हो हो, असं का? Thank you.
हां, सगळ्या मग आजी म्हणल्या का साहेबाला फोन लावा, माझ्या मुलासाठी सारखा धावून आला म्हणे, तुम्ही फोन नाही उचलला रात्री.
हो हो. नाही, ते मी कार्यक्रमात होतो ते, त्यामुळे नाही फोन उचलला.
हां, त्याच्यामुळे म्हणलं नाही सर कामात असते काही नाही म्हणे, आपल्यासाठी भरपूर सहकार्य केलं त्यांनी, आले. आपण काहीतरी द्यायला पाहिजे 10-5 रुपये पण म्हणजे तुमचं शाल बिल आणून सत्कार करायला ते मग सगळे म्हणजे दिवाळीला करू म्हणे आपण सरांचा सत्कार, आपण मस्त हे करू म्हणे.
हो हो. 10-5 काय स्टॉक. <laughs> बर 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 बर. सत्कारात काहीच नसतं.
अहो नाही पण सर आपली आमची गरिबाच्या नामाने तुम्ही आले, त्याच्यामुळे सगळ्यांना असं हे वाटलं. काही शक्यतो आमचे सर आमच्या गावातले लोक पण आमची दखल घेत नाहीत.
हां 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 हां.
त्याच्यामुळं मग आमच्या महिला भरपूर हे झाल्या, खुश झाल्यात आम्ही, कारण की सगळ्या आमदार लोकाला त्यांना घरात पाणी बिनी सगळं दाखवलं होतं, पण त्यांनी आमची दखल अशी घेतली नाही का गावात येऊन शेत्यावाल्याचं शेत बघितलं पण आमचं दखल नाही घेतली, आमचं बघितलं नाही काही, आमच्या घरं सगळं बघितले नाही इथं.
हं. हो.
आणि त्याच्यामुळे मग तुम्ही आले, त्यांना त्या आज्यांना पण भरपूर अभिमान वाटला तुम्ही आल्याबद्दल.
हां हां
म्हणून असं समजा त्यांना वाटलं का आमदार स्वतः गावात येऊन, मोनिका ताई आम्हाला आमदार आहेत ना, ते गावात येऊन आमच्यासाठी काही केलं नाही, घरात पाणी घुसलं, त्या आजीचं धान्य ते सारं भिजून गेलं.
हां. हो हो.
हा म्हणजे असं हाही परिस्थिती, आपण हातारले माणसं आहे, डोलाच्या याच्यावर येतेत करतेत खाते, ज्येष्ठाचे म्हाताऱ्या करतात, नाही मागत असं म्हणजे.
बर बर बर.
मग पण मी म्हणलं का मी असं वैयक्तिक असं तुम्हाला म्हणजे मी स्वतः पण अपंग आहे, मी पण गोळ्या खाऊन जगते आजच्या घडीला, पण वैयक्तिक आपल्याला आपल्यापासून एखाद्याला चांगलं होईल तेवढीच अपेक्षा करीत राहायची.
हां हां हां. हो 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 हो.
हा म्हणजे आपलं आपण मग जसं समजा होईन कोणाचं कागद कमी असेल तिथं आपण करून घेणे, वैयक्तिक त्यांना कोणता लाभ भेटणं गरजेचं आहे, असं करीत राहायचं, काही नाही करायचं बाकीचं.
हां हां.
म्हणजे काही पैसा पाणी मी देऊ शकत नाही, कारण की मला एक मुलगा आणि एक मुलगी, मी वडिलाची इथं राहते आणि
हो, नक्की नक्की. हो. बर
त्याच्यामुळे मग मी जावं काम करीन तेव्हा मी खाईन, तेव्हा मी मग आपल्या पोरं शिक्षण, मी पोरगी 11वीला आणि पोरगं 9वीला आहे, शिक्षण पाणी करून हे करते.
बर बर
मग तसं मग आपले घरच्यांचा पण सपोर्ट आहे का असं तू करीत असली एखाद्याला जरी काम बुडून जरी करायचं असलं एखाद्याचा कागद तरी पण मी करते.
बर बर. हं.
मी म्हणत नाही का मी जर कामाला नाही गेले तर मी माझ्या पोरांना काय घालू, असं करीत नाही.
हां हां.
त्याच्यामुळं दिवाळीला आले का मग आजी म्हणे मग आपला पण डोल होईल, मी मग आपल्या
हं. नाही नाही. तुमचं नाही सत्कारात काहीच नाही ताई, कारण की तुमच्या फोनमधून मला थोडंसं नाही का जाणीव वाटली थोडीशी, म्हणून मग मी लगेच दुसऱ्या दिवशी आलो होतो.
हां, त्यांनी सगळ्यांनी असं म्हणजे सण करून खाल्ला, त्यांना वाटलं आणि बाकीचे सगळे म्हणले आमच्या भावासारखाच आम्ही आता आमच्या भावच मानितो म्हणे.
हम्म, हम्म, हम्म.
त्या असं म्हणे मग मम्मी ते आणते ते माचुलतीन ते म्हणजे सगळे गावातले आलते ना रात्री, ते म्हणे परत सरांनी कवशिक गेले कवशिक नाही, आपल्या भावासारखे, आपल्याला चिंता वाटते, आपल्यासाठी इतक्या लांबून धावून आले.
हो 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 हो.
ते असं म्हणजे आज कोणी जरी असं कोणाला जरी संकटात साथ दिली तरी ते आपलंच माणूस असतं.
नाही, नक्की नक्की, काही प्रॉब्लेम नाही. परत कसं वाटलं तर सांगा मला, मी दिवाळीत येणारच मी.
बरं बरं.